नमस्कार प्रेक्षक हो, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी जगातील सर्वात उंच पुतळा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो जुन्नर तालुक्यात उभारणार अशी घोषणा केली होती आणि त्यानंतरनं प्रत्यक्ष कामाला दादांनी सुरुवात केली आहे. जुन्नर तालुक्यातील गोद्रे गावामध्ये हा जगातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जातोय. मी त्या गोद्रे गावामध्ये आहे. आपण पाहताय माझ्या पाठीमागे ही जी टेकडी आहे, ह्या ज्या डोंगर रांगा आहेत, या डोंगर रांगांमध्ये शरद सोनवणे यांनी काही गृहस्थांना घेऊन एक ट्रस्ट उभारलेली आहे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी या संपूर्ण परिसराचा ते विकास करणार आहेत. तर या भागामध्ये हा संपूर्ण परिसर तुम्ही पाहताय की जवळपास पंचवीस एकर जागा शरद सोनवणे आणि त्यांच्या या ट्रस्टने खरेदी केलेली आहे आणि ही जागा खरेदी करून या ठिकाणी या समोरच्या जे टेकडी दिसतीये या टेकडीवरती सर्वसाधारणपणे एकशे अकरा फुटाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पंचधातूचा पुतळा या ठिकाणी उभारला जाणार आहे आणि त्यामुळे हा पुतळा जगातील सगळ्यात उंच पुतळा असणार आहे, कारण ह्या टेकडीची उंची आणि त्याच्यावर तयार केला जाणारा प्लॅटफॉर्म आणि त्यानंतरनं त्या प्लॅटफॉर्मवर येणारा तो एकशे अकरा फुटाचा पुतळा अशा स्वरूपाचं हे संपूर्ण स्ट्रक्चर असणार आहे. आणि त्यामुळे निश्चितच गोद्रे हा आदिवासी भाग आहे. या आदिवासी भागामध्ये या ठिकाणी फार मोठे पुढे जाऊन नंदनवन या संपूर्ण पुतळ्याच्या माध्यमातून, पर्यटनाच्या माध्यमातून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये फुलणार आहे. तसंच दादांनी आत्ता पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी पुढील तीन वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सुवर्ण मंदिरसुद्धा याच भागात उभारणार असल्याची माहितीसुद्धा दिलेली आहे आणि त्यामुळं या भागाला पुढे जाऊन खूप मोठा एक नावलौकिक येणार आहे आणि या भागाच्या संपन्नतेमध्ये वाढ होणार आहे. आणि त्यामुळं हा तो संपूर्ण परिसर आहे जो आता आपल्याला एक उजाड माळरान वाटतंय, उजाड टेकडी दिसतीये, परंतु या उजाड टेकडीवर मात्र या ठिकाणी भविष्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं वैभव फुललेलं आपल्याला दिसून येणार आहे. समाज दर्पणसाठी सचिन डेरे, गोद्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.